बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला कॉलेजमध्ये जात होते, म्हणजे म्हणजे ते विद्यार्थी दशेमध्ये होते, त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे आणि एकनाथ खं खडसे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम करत होते. आणि विशेष म्हणजे एकनाथ खडसे व गोपीनाथ मुंडे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी साळीमाळी तेली तांबोळी म्हणजे या बहुजन समाजामध्ये या दोन नेत्यांमुळे हा भारतीय जनता पार्टी पोचली. खरं म्हणजे या भाजपाला त्या काळामध्ये सेठजी भटजींचा पक्ष म्हणून संबोधलं जायचं. त्याच भारतीय जनता पार्टीला गोपीनाथ मुंडे व एकनाथ खडसे या ओबीसी नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजामध्ये या भारतीय जनता पार्टीला नेलं आणि भारतीय जनता पार्टीची वाढ झाली, जी ओबीसी समाज आणि इतर सर्व मागासवर्गीय समाजाच्या एकवटीने भारतीय जनता पार्टी आज एक नंबरचा पक्ष झालेला आहे. आणि हे सर्व करत असताना या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेकांची त्या ठिकाणी वारेमाप भरती चालू आहे आणि मूळचे जे भारतीय जनता पार्टी ज्यांनी वाढवली तेच बाहेर पडलेत. जे मूळच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या कार्यकर्त्यांना पदं देण्यासाठी आता शिल्लक राहिलेली नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा त्याचाच एक भाग म्हणून ज्यांनी हा भारतीय जनता पार्टी बहुजन समाजामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला, तर एकनाथ खडसे बाहेर पडले. ते माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. माननीय शरद पवार यांनी माननीय खडसे यांना विधान परिषदेचे आमदार केले. आता पावसाळी अधिवेशन चालू आहे, म्हणजे विधानसभा विधान परिषदेचं अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नासंदर्भामध्ये, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये, अनेक नानाविध प्रश्नाच्या संदर्भामध्ये असणारे ने आमदार त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडतात, भाषणं करतात आणि जनतेचे प्रश्न सरकारच्या पुढे ठेवत असतात. तर विरोधी पक्ष हा आता कमकुवत झालेला आहे, परंतु अनेक विरोधी पक्षातील अनेक आमदार चांगल्या प्रकारचे भाषणं करून सरकारवर प्रश्नांची भडीमार करीत आहेत, परंतु बहुमत असल्यामुळे तर आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की एकनाथ खडसे यांचं अत्यंत प्रभावी भाषणं होतात, अत्यंत मुद्देसूदपणे बोलतात.
या अगोदर देखील ते विधान आमदार असताना म्हणजे विधानसभेमध्ये निवडून आले त्यावेळेला देखील आणि आता विधान परिषदेमध्ये देखील अत्यंत प्रभावी भाषणं एकनाथ खडसे करतात. असं त्यांचं अत्यंत प्रभावी भाषण झालं की त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्र शासनावर नऊ लाख कोटीचं कर्ज आहे आणि शेतकऱ्यांचे निवडणुका जिंकण्यासाठी वारेमाप जाहिराती करून करोडो रुपये जाहिरातीवर खर्च करून ज्या घोषणा केल्या होत्या आणि त्या घोषणांची अंमलबजावणी करण्यासाठी आता तिजोरीमध्ये पैसा नाही, म्हणजे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू सांगितलं होतं वगैरे वगैरे, किंवा आता ही लाडकी बहीण योजना याच्यामुळे तिजोरीवर ताण पडलेला आहे किंवा तिजोरीमध्ये खडखड आहे. आणि एकनाथ खडसे साहेब म्हणतात की महाराष्ट्र शासनावर नऊ लाख कोटीचं कर्ज आहे आणि कर्ज असताना देखील येथील सरकार ह्या अशा पद्धतीच्या प्रचंड जाहिराती वारंवार छापत असते. अशा ज्या प्रचंड जाहिराती अनेक वर्तमानपत्रामध्ये येत असतात, तर अशा जाहिराती हे सरकार छापते छापत आहे. आता विषय आहे की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व व व वस्तुसंग्रहालये संचालनालय, छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्को जागतिक वारसा नामांकन यादीत समाविष्ट झाल्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेचे हार्दिक अभिनंदन, अशी जाहिरात या ठिकाणी छापलेली आहे. आणि चार नेत्यांची म्हणजे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि त्या खात्याचे एक मंत्री आणि वरती नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो, अशा पद्धतीच्या जाहिराती छापल्या जातात. खरं म्हणजे महाराजांचे जे बारा किल्ले आहेत त्यांना जे नामांकन मिळालेलं आहे, त्यांची जी गणना झाली जागतिक पातळीवर, त्याबद्दल सरकारचं अभिनंदनच. आणि ही गोष्ट वाऱ्यासारखी घराघरात पोचते, कारण आता समाज माध्यमं एवढी तीक्ष्ण झालेली आहेत की कुठलीही मोठी घटना घडली, काही घटना घडली तर ती ताबडतोब घरोघरामध्ये पोचते. त्यासाठी या पैसा खर्चून खर्च करून प्रचंड जाहिराती करण्याची गरज नाही. या जाहिरातीमुळे वर्तमानपत्र जे आहेत त्या वर्तमानपत्रकांचे मालक श्रीमंत होतात, परंतु तिजोरीमध्ये जरी खडखड असला आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पैसे नाहीत तरी देखील अशा पद्धतीचे मोठ्या मोठ्या जाहिराती सरकार छापत असतं. आणि बहुमत असल्यामुळे विरोधी पक्ष कमकुवत झाल्यामुळे आणि अनेक विरोधी आम विरोधी पक्षातले आमदार या विषयावर बोलतात, परंतु त्याकडे दुर्लक्ष सरकार करतं. तेव्हा मायबाप जनतेने या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की जर तिजो तिजोरीमध्ये खडखडा आहे तरी अशा पद्धतीच्या प्रचंड जाहिराती छापून महाराष्ट्रातल्या जनतेचा करारूपाने जो पैसा जमा होतो तिजोरीमध्ये त्या पैशाची अशा पद्धतीची वा वाट लावली जाते. अर्थात किल्ल्यांच्या संदर्भामध्ये सर्व महाराष्ट्रीयन माणसाला आनंद आहे आणि त्यांच्याबद्दल आपला अभिमान आहे, तो प्रश्न नाही. परंतु त्या माध्यमातून आपले फोटो झळकवण्याचा प्रयत्न सरकार करते का काय, असं का म्हणू नये? तेव्हा त्या संदर्भामध्ये एकनाथ खडसे यांनी अत्यंत जबरदस्त भाषण केलं विधान परिषदेमध्ये. तेव्हा या गोष्टी वारंवार महाराष्ट्रामध्ये घडत असतात आणि निवडणुका जिंकण्यासाठी देखील त्या काळात देखील पहा प्रचंड जाहिराती सरकारने दिलेल्या होत्या. तर हा पैसा येतो कुठून? तर ही जी आता मी आपल्याला जी जाहिरात दाखवले जाहिरात दाखवलेली आहे, ही सरकारच्या वतीने जाहिरात छापली गेलेली आहे आणि या याचा जो पैसा आहे तो आपल्या कराच्या रूपाने तिजोरीमध्ये पडतो, तोच पैसा या कामा या जाहिरातीसाठी जातो. तेव्हा जर सरकारकडे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफ करण्यासाठी पैसे नाहीत किंवा अनेक योजना त्या ठिकाणी रखडलेल्या आहेत, त्यांच्यासाठी सरकारकडे पैसा नाही, तेव्हा आणि अशा जाहिरातीसाठी सरकार जर खर्च करत असेल तर जनतेने या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तेव्हा या ठिकाणी आपल्याला एकनाथ खडसे जे भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे, ते खडसेच बाहेर पडलेले आहेत आणि अत्यंत प्रभावी वक्ते आणि अत्यंत मुद्देसूदपणे ते सभागृहामध्ये बोलत असतात. तेव्हा आपण एकनाथ खडसे यांचा अभिनंदन करू आणि मी आपणास या अशा पद्धतीचे वारंवार व्हिडिओ व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया या व्हिडिओला माझ्या लाईक करा व आपण नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा अनेक प्रश्न आहेत, ज्वलंत प्रश्न आहेत आणि आता अशा पद्धतीने सरकार जर वागत असेल तर या गोष्टीचा देखील लोकांनी विचार करावा. तेव्हा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.